भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
असं पक्का आहे ना आपला, अजून म्हातारे थोडी आपण.
अब की बार रावसाहेब दानवे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुती सरकारचा अब की बार, अब की बार महायुती सरकारचा. भारतीय जनता पार्टीचा.
कृपया खाली बसून घ्यायचे. चला, सर्व कार्यकर्ते खाली बसून घ्या. कार्यक्रम झाल्यानंतर सगळे दादा आणि भाऊ आपल्याला भेट देणार आहे, तरी सर्वांनी कृपया खाली बसून घ्या. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण जागेवर स्थानापन्न व्हावं.
घरामध्ये जाऊन तुम्ही मतदान जास्तीत जास्त करावं. मतदानची टक्केवारी वाढली का आपली लीड आपोआप वाढते. गेल्या वेळेसही आमची 72% होती, या वेळेस आम्ही 75%च्या पुढे 80%चा टार्गेट घेऊन चाललो. पण ऊन आहे याची बी जाणीव आहे, पण ऊन असो का काही असो, आपला 5 वर्षाचा जो मताचा अधिकार तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून दादाला आतापर्यंत 25 वर्ष दिला, मला वाटतं का सर्वात सिनियर म्हणून या महाराष्ट्रातून सहाव्यांदा लोकसभेवर जाणारे रावसाहेब पाटील दानवे हे पहिले मराठवाड्याचे खासदार असतील अशी मी तर माझ्या अभ्यासामध्ये, मी गेल्या 40 वर्षापासून राजकारण करतोय, पण सातत्याने 35 वर्षाचा अनुभवी पुढारी, सातत्याने 35 वर्ष तुमची सेवा करणारे, तुमच्या सोबत रात्रंदिवस मी कधीही बघतो का त्यांना पुरे महिन्यामधून 4 दिवस मिळतात, पण 4 दिवसामध्ये आपल्या मतदारसंघापासून जिल्ह्यापासून तर तालुक्यापर्यंत 6 विधानसभा क्षेत्रामध्ये संपर्क करतात, संबंध आहे. आणि हे सर्व फक्त तुमच्या आशीर्वादामुळे आहे. आपण सर्वांनी आपला अनमोल मताचा दान येणाऱ्या 13 तारखेला फूल या निशाणीवर, कमळाच्या फुलाच्या निशाणीवर आपण सर्व करावं. म्हणून मी माझा तर काही नियोजित दौरा नव्हता, आमचा आज सकाळपासून दौरा, फुलंब्री तालुक्याचे 2 सभा झाल्या, सिल्लोड तालुक्याच्या 4 सभा झाल्या, वरून पाणी पडू लागला, लोक तरी हलायला तयार नाही, वरून राजाचाही आशीर्वाद खासदारांच्या. खरं म्हणजे अरे मी तुम्हाला खरं सांगू लागलो, जेव्हा पाऊस पडला चला आमचा उंडणगावला तरी लोक हलायला तयार नाही, मग ते हलत नाही तर समजून जायचं काय आहे तर फेक. आणि आता हे इमानदारी राहतील, काही बी राहिलं तर मी जमूनच घेतो, 5-25 हजार कमी जास्त काय फरक पडतो आपल्याला. परंतु यावेळेस जरा पक्का वादा झालेला आहे का लोकसभेला रावसाहेब पाटील दानवे आणि विधानसभेला इकडे संतोषराव आणि तिकडे अब्दुल सत्तार. आणि गडबड केली तर सातव्यांना दिल्लीला जाण्याची संधीच मिळणार नाही. परंतु बऱ्यापैकी आम्ही दोघं दोस्त आहे, अनेक वर्षाचा आमचा संबंध आहे. माझी सासूरवाडी भोकरदन आहे, त्यांची निल्लोड सिल्लोड आहे, आणि याच्यामुळं दोघांचे नाते जरा आगळे वेगळे आहे आणि एकमेकांचा स्वभाव, एकमेकाची काम करण्याची पद्धत, आम्ही कार्यकर्ता म्हणून जे कार्य करतो याची खरं म्हणजे मी पुढे गेलो तर चालेल ना, तुम्ही मार्गदर्शन करा, मी त्या पुढे जातो आणि तुम्ही पाठीमागून या, तिथे नाही संपणार तुम्ही, तुमची दिल्ली आहे आणि मोदी साहेब आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण 13 तारखेला कमळ या निशाणीचं बटन दाबून मला लोकसभेत पाठवावं आणि या देशाचं प्रधानमंत्री तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीला करावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. खरं म्हणजे आम्ही दोघं या ठिकाणी आज येऊ अशी अपेक्षा आम्हालाही नव्हती आणि तुम्ही काही आमच्या भरोश्यावर कार्यक्रम ठेवला बी नव्हता. पण शेजारीच आम्ही कार्यक्रम करत करत शिवण्याला आलो आणि मला फोन आला की सत्तार साहेब आहेच संगत, तुम्ही येऊन जा. खरं म्हणजे मी धावड्याला येणारही नव्हतो. काय बसले का मग? आता 13 तारखेनंतर भेटू आता.
पण मी आता आपल्याला काही जास्त बोलणार नाही, मी काही तुमच्यासाठी नवीन नाही. मला आठवतं की वयाच्या 18व्या वर्षापासून मी धावड्याला येतो. आता ज्यांच्यासोबत मी काम करतो त्या टायमाची जी लोकं आहेत ते बिचारे आता नाही आहेत. कोणी वर गेलेत, कोणी राजकारणात सोडलं, कोणी आता वयोवृद्ध झाले. त्याच्यानंतर दुसरी टीम होती, आता ही तुमची तिसरी टीम आहे संतोष बरोबर. नाही, त्याच्यामुळं ही परंपरा आहे. भारतीय जनता पार्टीला या गावातून नेहमीच लीड मिळालेली आहे. आणि तुमच्या एक तालुक्याचा तुमचा सहकारी एक लोकसभेमध्ये सहाव्यांदा जातो, हा तुमचा भोकरदन तालुक्याचा बहुमान आहे. मी तर ज्या ठिकाणी जातो प्रधानमंत्री शेजारी बसतो, राष्ट्रपती शेजारी बसतो, तेव्हा माझ्या डोळ्यापुढं तुम्ही लोक असता की या लोकांमुळं मी या ठिकाणी येऊन बसू शकतो. हा बहुमान माझा नाही आहे, हा बहुमान तुमचा आहे. अब्दुल सत्तार साहेबांनी सांगितलं की 6,000 कोटी रुपयाचे रस्त्याचे काम आपल्या लोकसभा मतदारसंघात झाले. 500 कोटी रुपये आपण विजेसाठी आणले, जवळपास 4-5 हजार कोटी रुपये रेल्वेसाठी आणले, पिण्याच्या पाण्यासाठी पैसे आणले. विकासाची चिंता नाही आहे. राज्यामध्ये अब्दुल सत्तार साहेब, केंद्रामध्ये मी, दोघं जण जर असलो जर सरकार दोन्ही आपले असले तर आम्ही निधीला कमी पडू देणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. कधी विचार केला का आपण की गोदरीला आपल्या इथून खाली जाता येईल म्हणून? केलता का विचार कधी? आपण गोदरीचा रस्ता केला, आपण कालिका देवीचा रस्ता मंजूर केला. आता 182 कोटी रुपयाचा रस्ता भोकरदनपासून तर दानापूर, पारद, पालसावंगी मार्गे या फाट्यापर्यंत आणला. आणि तो रस्ता असा आहे की तो रस्ता आपण 10 वर्ष त्या कॉन्ट्रॅक्टरकडे मेंटेनन्ससाठी ठेवला, त्याला अर्धेच पैसे देणार आहे. रस्ता खराब झाला की पैसे देणार नाही पुढचे त्याला. म्हणजे आता तुम्ही विचार करा की तुम्हाला भोकरदनला जायला रस्ते किती झाले. इथून तुम्ही अजिंठा मार्गे जा, सिमेंटचा रस्ता आहे, पालसावंगी फाटा मार्गे जा, असाही रस्ता झाला, आडगाव मार्गे जा, रस्ता झाला, विजारा मार्गे जा, जायला रस्ता झाला. एक काळ आम्ही या सुद्धा आम्हाला मोठी चिंता असायची की धावडा लय लांब कसं जायचं. आता आम्ही लईत लय अर्ध्या तासात धावड्याला येऊन पोचतो. मित्रो, तुम्ही आता नवीन टीम आहे सगळी, पण पूर्वीचा भोकरदन तालुका, पूर्वीचा जालना जिल्हा आता तो राहिला नाही. हा जिल्हा आपण आता मराठवाड्यामध्ये सगळ्यात चांगला जिल्हा केला, ही गोष्ट लक्षात घ्या. ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही, ही देशाची निवडणूक आहे. त्यामुळं जात पात काही न पाहता आपण सर्वांनी मला मतदान करावं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, मी मतं मागल्यापेक्षा तुमच्या गावातलं एक एक मतदान करून घ्या, मताचा टक्का वाढवा, विजय आपला निश्चित आहे. संतोषला तुम्हाला सांगितलं की मी आज फुलंब्रीहून आलो, कमीत कमी 5000 लोक सभेला होते. पैठणचा दौरा केला, संभाजीनगरचा केला, फुलंब्रीचा केला, भोकरदन, जाफराबाद, जालना, बदनापूर, अंबड, मी 10 तालुक्याचे दौरे केले. एकदम वातावरण चांगलं आहे. मागच्या वेळेस 3.5 लाख मतांनी निवडून आलो आपण, यावेळेस 4पेक्षा जास्त लाख मतांनी आपण निवडून येऊ शकतो.
भारतीय जनता पार्टीचा.
2 दिवस निवडणुकी राहिले, विरोधी पक्ष अफवा सोडत असतो, खोटे खाटे पत्र पाठवत असतो. कोण्याही अफवेला बळी पडू नका, कोणावरही लक्ष देऊ नका. एकच लक्षात ठेवा की आपल्याला यावेळेस कमळ या निशाणीचा शिक्का मारायचा. मला तुम्ही लोकसभेत पाठवलं की मी नरेंद्र मोदीला मतदान करणार आहे. त्यामुळं आता घाईगडबडीत सविस्तर भाषणं करायची, कारण 10 वाजता आम्हाला पोहोचायचं आहे, राजपूत समाजाचा कार्यक्रम आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा आपले आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. तो मानते आभार.
विकासाचा वन वे, विकासाचा वन वे.